22 वर्षाच्या लेखा परीक्षण अहवालाचा
इतिवृत्त पूर्ण वाचा, मग ते विषय वाचून बोला.
ते वाचतायत. आता एवढं जर आपल्याला फरक कळत नसेल तर अवघड आहे.
ऐका ना चेअरमन साहेब, आम्हाला व्यंकटेश आणि गोडंगेतला फरक कळतोय.
लेखापरीक्षण अहवालाचा गोषवारा
एकाला आर्थिक पारितोषिक मिळतंय आणि एक बंद आहे.
2022-23 वर्षाचा लेखापरीक्षण अहवालाचा गोषवारा
माने माने बोलायचं नाही मध्ये.
लेखापरीक्षण अहवालाचा गोषवारा कारखान्याचे कार्यकारी संचालक PS Shinde यांनी सभेत वाचून दाखविला.
बाकीच्यांनी लोडबोड नाही करायची.
तसेच माननीय वैधानिक लेखापरीक्षक यांनी सन 2021-22 चा दोष दुरुस्ती अहवाल सादर केलेला असून सदर दोष दुरुस्ती अहवालावर सविस्तर चर्चा होऊन सदर दोष दुरुस्ती अहवालाची नोंद घेण्यात यावी व सदर त्या लेखापरीक्षण अहवालाचा दोष दुरुस्ती अहवाल माननीय संचालक मंडळाने संबंधित तालुक्याकडे सादर करावा असे सर्वानुमते ठरले. विषय क्रमांक 4, कारखान्याचे सन 2023-24
अहो MD साहेब, ते दोष दुरुस्ती वाचा. हे काय येडत काढताय काय तुम्ही?
या आर्थिक वर्षाचे वैधानिक लेखापरीक्षण करण्याकरता शासन मान्य नाम तालिकेतून सनदी लेखापरीक्षकांची नियुक्ती करून लेखापरीक्षण शुल्क ठरवणे.
काय
केंद्र सरकारने सहकार कायद्यातील 97व्या घटना दुरुस्तीनुसार सहकारी संस्थेचे वैधानिक लेखापरीक्षण शासन नियुक्त लेखापरीक्षकांच्या नाम तालिकेतून लेखापरीक्षकांची नियुक्ती करण्यात आल्याने शासन नियुक्त पॅनल तालिका सभेमध्ये ठेवण्यात आली. त्यावर सविस्तर चर्चा होऊन कारखान्याने सन 23-24 चे वैधानिक लेखापरीक्षण करण्याकरता शासन मान्य सनदी लेखापरीक्षकांची नियुक्ती करणे व त्याचे शुल्क ठरवण्याचे अधिकार संचालक मंडळास देण्यात यावे असे सर्वानुमते ठरले. विषय क्रमांक 5, सन 2023-24 या आर्थिक वर्षासाठी कर लेखापरीक्षक, परिव्यय लेखापरीक्षक, ऊर्जा लेखापरीक्षक इत्यादींच्या नेमणुका करणे. कारखान्याचे सन 2023-24 या आर्थिक वर्षासाठी कर, परिव्यय, ऊर्जा इत्यादी लेखापरीक्षकांची नेमणूक करणे व त्याचा योग्य तो मेहनताना ठरवण्याचे अधिकार माननीय संचालक मंडळास देण्यात यावेत असे सर्वानुमते ठरले. विषय क्रमांक 6, संस्थेच्या
प्रोसिडिंग वाचताय का? विषय वाचताय हो.
2022-23 या आर्थिक वर्षात अंदाजपत्रकापेक्षा कमी जास्त झालेल्या खर्चास मान्यता देणे. संस्थेच्या सन 2022-23
अहो MD साहेब, विषयाला धरून काय काय ठरलं, काय हे केलं ते सांगितलं पाहिजे.
या आर्थिक वर्षात अंदाजपत्रकापेक्षा कमी जास्त झालेल्या खर्चाबाबतची
आणि चेअरमन
ऋषिराज, हे तुमच्याकडनं अपेक्षित नाही.
माहिती सभेमध्ये देण्यात आली.
जे तुमच्या पप्पांनी केलं ना 25 वर्ष, ते तुम्ही नका करू, हे तुम्ही करू नका, आमची विनंती आहे.
त्यावर सभेत साधक बाधक चर्चा होऊन अंदाजपत्रकात दर्शवल्याप्रमाणे जवळपास गायब झाल्याने उत्पन्नामध्ये व खर्चामध्ये थोडाफार बदल झालेला आहे, त्यास मान्यता देण्यात यावी सर्वानुमते ठरले.
हो नाही, चेअरमन बोलतील, तुम्ही नाही बोलायचं. आमदार नंतर. नाही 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 नाही.
विषय क्रमांक 7, सन 2023-24 साठी माननीय संचालक मंडळाने केलेल्या अंदाजपत्रकास मान्यता देणे.
अहो काय बघायचंय तुम्ही? आघाडीत सगळं बघताय, बघू आम्ही पण बघू. ओ MD, ओ MD, MD, MD,
विषय क्रमांक 7, सन 2024 खरीप हंगामामध्ये कारखान्याने 4 लाख मेट्रिक टन
MD, अरे किती किती लबाड्या करताल जरा ऐका.
4 लाख मेट्रिक टन गाळपाचे उद्दिष्ट ठेवले आहे.
हा चोऱ्या केल्या तरी थांबा ना. अरे ही काय पद्धत आहे का?
त्यानुसार महसुली उत्पन्न 289.11 कोटी व भांडवली जमा 212.69 कोटी गृहीत धरून अंदाजपत्रक तयार केलेलं आहे.
काही नाही उत्पन्न, सगळं तोट्यात आहे. आज घोडगंगा 100 कोटींनी तोट्यात आहे आणि कसले फेक सांगताय तुम्ही गोष्टी.
महसुली वाढावा करून भांडवली जमा रुपये 122.20 अपेक्षित असून सदरील रक्कम कारखान्याकडे कडील बँकांची कर्ज भागवणे तसेच मशिनरी दुरुस्ती, देखभाल, खोदणी, वाहतूक याकरता खर्च करण्यात आली. विषय क्रमांक 8, अधिमंडळाच्या वार्षिक साधारण सभेतील अनुपस्थित सभासदांची रजा समापित करणे. विषय क्रमांक 8, कारखान्याचे जे सभासद रजा समापित करण्यासाठी सभेपूर्वी अर्ज करतील अशा सभासदांची रजा समाप्त करण्याची यावी असे सर्वानुमते ठरले. मान्य अध्यक्षांच्या परवानगीने ऐन येणाऱ्या विषयाचा विचार करणे. ऐन येणाऱ्या विषयामध्ये कोणतेही विषय न आल्याने कारखान्याचे अध्यक्ष ऋषिराज अशोक पवार यांनी मान्यवर सभासद महेश बापू डमदरे, सुधीर फराटे, शरद गर्जे, ॲडव्होकेट सुरेश परांडे, प्रकाश आबासाहेब गव्हाणे यांनी अहवालाविषयी विचारलेल्या लेखी व तोंडी प्रश्नांना समर्पक अशी उत्तरे दिली.
धन्यवाद, धन्यवाद. नाव लक्षात राहिले, धन्यवाद. गेली 10 वर्ष कारखाना लेखी दिलेल्या प्रश्नांना उत्तर देत नाही.
तदनंतर कारखान्याचे संचालक माननीय श्री ऋषिराज रामकृष्ण डमदरे यांनी सभेसाठी उपस्थित राहिल्याबद्दल व सभेचे कामकाज खेळीच्या वातावरणात पार पडल्यानंतर सभेचे आभार मानले व अध्यक्षांच्या वतीने सभेचे कामकाज संपल्याचे जाहीर केले.
आमच्या नावाने चुकीचं प्रोसिडिंग लिहू नका, आमची त्याला मान्यता नाही.
विषय क्रमांक 1 मंजूर.
ऐका ना, ओ ऐका म्हणजे ओ ऋषिराज, ऋषिराज, अरे आत्ता तुम्ही म्हटलं होता की सगळं
विषय क्रमांक 2.
आपण काय म्हटलं की बा गेल्या वर्षीचं मागील प्रोसिडिंग वाचून
ऐकून घेऊ, चर्चा करू. ओ तुम्ही नाही सांगायचं काय?
आता
महेश बापू,
ओ दसगुडे,
प्रश्न विचारा, प्रश्न असतील तर प्रश्न विचारा.
आपला प्रश्न काय होता? मागील सभेचं इतिवृत्त वाचून कायम करणे, इतिवृत्त वाचलेलं आहे.
हा,
त्या इतिवृत्तावर आपल्याला जर काय बोलायचं असेल तर त्या विषयावर आपण बोला.
बरोबर.
या ठिकाणी संचालक मंडळाला माझं मागणं आहे, माझं मागणं आहे,
ए ओ आमदार, ओ आमदार, ए आमदार खाली बसा. ओ आमदार, नाही नाही आमदार.
आमदार इथं अरे रावी नाही करायची. आम्ही काय बीड बार्शीवरून आलेलो नाही, आम्ही बीड बार्शीवरून आलेलो नाही, लक्षात ठेवा.
विषय क्रमांक 1 वाला कोणाचे प्रश्न आहेत का? विषय क्रमांक 1चे
अरे रावी करायची नाही.
प्रश्न आहेत का कोणाचे? विषय क्रमांक 1चे, एकाचे नाही. विषय क्रमांक 2.
अध्यक्ष बापू बापू सर्व सभासदांना एक विनंती आहे.
आबासाहेब एक एक मामाचं झालं बोला, माझं झालं.
तुमचा राजकीय एकामेकीला सूडबुद्धीनं पक्षीय भांडणं राजकारण ऐकायसाठी आम्ही कुणीही आलेलो नाही.
तुम्ही मागच्या वेळेस सुद्धा सभासदांच्या पदरामध्ये 1% सुद्धा बेनिफिट मिळालेला नाही. वर्षभर झालं ही संस्था बंद आहे. आपणा सगळ्याला मनाला थोडीफार लाज वाटली पाहिजे, त्या विषयावर बोलावं. कारखाना बापू विनंती, कारखाना कसा चालू होईल? महेश बापू तुम्हाला सुद्धा आम्ही विनंती करतो, सविस्तरपणे सगळ्यांनी सविस्तरपणे प्रश्न विचारा, उत्तर. आणि माईकवाल्याला विनंती, तिकडचा कमी इकडचा जास्त. पोलीस भावांना थोडस विनंती, तणावपूर्ण वातावरण तुम्ही करू नये. पत्रकारांनी योग्य बातम्या द्याव्यात एवढंच मी विनंती करतो. आणि याच्यावर थांबणार नाही, मला ज्या ज्या वेळेस वाटेल त्या त्यावेळेस मी उठणार आहे.
विषय क्रमांक 2, सन 2023-24 या आर्थिक वर्षासाठी कामकाजाचा विषयीचा अहवाल, नफा तोटा.
हॅलो हॅलो, मागच्या हॅलो प्रश्न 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 मागचा प्रश्न घ्या. मागचं प्रोसिडिंग वाचून तुम्ही कायम करण्याचा विषय होता, त्याच्यामध्ये मागच्या वर्षीचं जे इतिवृत्त आहे, मागच्या वर्षीच्या इतिवृत्तामध्ये मागच्या वर्षी आपण एक अंदाजपत्रक सादर केलं. मागच्या वर्षी आपण एक अंदाजपत्रक सादर केलं, त्याच्यामध्ये आपण 5 लाख टन आपण क्रशिंग करणार असं त्याच्यामध्ये सांगितलं. मग आपण काय केलं त्याच्याविषयी, का नाही केलं, त्याच्याविषयी तुम्ही काय आता करणार आहात? या वर्षी तरी हंगाम चालू करणार आहात का?
हे चार प्रश्न झाले.
हा हा या विषयी हा.
काय केलं, काय करणार आहात, या वर्षी चालू करणार आहात का?
आणि मागच्या वर्षी जर आपण या याच्यामध्ये
लिहू द्या मला, थांबा थांबा, लिहू द्या, थांबा, लिहू द्या, थांबा थांबा
विषय क्रमांक 2, सन 2000
थांबा, एक मिनिट थांबा.
थांबरे तो
पहिले चेअरमन भेटले, लिहून घेऊ द्या. सभासदांचा असाच आदर केला असताना मागच्या संचालक मंडळाने तुमचं आभार.
अहो आता लिहितोय तर आता तरी तुम्हाला लुडबुड करायची.
लुडबुड नाही, लुडबुड शब्द नका वापरू. मग आमचं जीभ घसरली ना ऋषीराज, तुम्हाला अवघड जाईल. ऋषीराज, आम्ही तुमचा मान ठेवतोय, तुमचा मान ठेवतोय आम्ही, तुम्ही ऐकताय.
चेअरमन साहेब, हा जो प्रश्न विचारलाय, मागच्या वेळी 5 लाख टन गाळपाचं आपण सांगितलं होतं आणि अंदाजपत्रक दिलं होतं. या सभेने त्याला तुमच्या अंदाजपत्रकाला मंजुरी दिली, तुम्ही ते का गाळप केलं नाही? आणि या वर्षी तरी तुम्ही गाळप करणार आहात का? आणि त्याच्यामध्ये का याच्यामध्ये नुकसान झालं त्याला नाही नाही, आता मला उत्तर द्या.
लिहिला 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 प्रश्न लिहिलाय. दुसरा प्रश्न आहे, ते लिहिले, ते लिहिले लिहिले लिहिले. पुढचं
नाही, उत्तर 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 नाही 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 नाही, असं चालणार नाही, आता उत्तर द्यावं लागेल.
सगळे एकत्र, सगळे एकत्र, असं अजिबात होणार नाही. सगळे प्रश्न येतील मग सगळे उत्तर. तुमच्या नावासकट तुमचा प्रश्न लिहिलाय, तुम्हाला उत्तर भेटेल.
हॅलो, ठीक आहे साहेब. मागच्या इतिवृत्तांतावर एक प्रश्न आहे.
विषय क्रमांक 2, सन 2023-24 या वर्षासाठी
मागच्या साहेब ऐका साहेब, साहेब, ओ साहेब,
घ्या घ्या प्रश्न घ्या, घ्या
साहेब, मागच्या इतिवृत्तावरच एक प्रश्न आहे.
घ्या.
मागच्या जनरल बॉडी बिल्डिंग मध्ये असं ठरलं होतं आपलं की जे 21,000 सभासद आहे कारखान्याचे ते आपण 51,000 शेअर्स करणार होतो.
हो,
30,000 सभासद वाढीचा आपण निर्णय घेतला होता.
येस,
वर्षभरात त्याच्यावर आपण काय कामकाज केलं?
ऐकलाय प्रश्न, एक मिनिट लिहू द्या.
ओके, अजून एक विषय क्रमांक 1 वर कोणाचा आहे अजून?
हॅलो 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 हॅलो, एक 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 मिनिट, नाव लिहून घ्या पहिलं.
पुढच्या विषयात परत विचारा, एका विषयावर एकच ठेवा, सगळ्यांना विचारू द्या.
हॅलो हॅलो हॅलो, मालकाचं नाव लिहून घ्या, शरद कृष्णानंद.
हा, विचारा विचारा. हा, विचारा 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 विचारा
नाव लिहून घ्या, शरद कृष्णानंद गजरे, राहणार शिरजगाव काटा, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
विचारा. हा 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 हा.
सभासद आहे, कायदेशीर कायदेशीर बरं का.
प्रश्न
माननीय अध्यक्ष महोदय, आपण एक एक मिनिट, वयाने थोडेसे लहान आहात.
प्रश्न विचारा, तुमचे स्टेटमेंट नकोत मला, प्रश्न विचारा, बाकीच्यांना पण विचारायचे.
एक एक मिनिट, मागाशी तुमची जी जीभ घसरली, हॅलो हॅलो, बोलताना तुम्ही तारतम्य ठेवा, आम्ही तारतम्य ठेवू.
नक्की.
आणि ही जी सभा आहे.